येरवड्यात स्वाभिमान मित्रमंडळ आणि अजयदादा बल्लाळ युवा मंच यांच्या वतीने दिवाळी स्वरसंध्या, फराळ सोहळा आणि काव्यसंध्या हास्य संमेलन उत्साहात पार पडले. लुंबिनी गार्डन येथे झालेल्या या कार्यक्रमात सुरेल गाणी, काव्यवाचन आणि विनोदी सादरीकरणांनी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. कलावंतांच्या सादरीकरणांना नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या सांस्कृतिक संध्येला परिसरातील मान्यवरांसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. अशा कार्यक्रमांमुळे समाजात ऐक्य आणि आनंदाचा संदेश पोहोचत असल्याचंही नागरिकांनी व्यक्त केले.
स्वाभिमान मित्रमंडळाच्या माध्यमातून नेहमीच आपल्या परिसरातील नागरिकांसाठी विविध असे उपक्रम मंडळातर्फे राबवले जात असतात. आजही त्यांनी जसं हास्य क्लबच्या तर्फे कार्यक्रम ठेवला होता, कवी संमेलन ठेवलं होतं, दिवाळी फराळ होतं व आज सगळ्या सुमधुर गाण्यांचा असा स्वरसंध्येचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यामुळे अशा कुठे बाहेर न जाता आपल्या परिसरामध्ये मंडळातर्फे जे काही उपक्रम राबवले जातात त्याबद्दल मी अजयदादा व संपूर्ण मित्रपरिवाराचे खूप खूप आभार मानतो. आज या ठिकाणी मला बोलवलं व बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो.
ज्या ठिकाणी आपल्या सर्वांचा लाडका अजय भाऊ बल्लाळ यांच्या वतीने दिवाळीच्या आज हे गाण्यांचा कार्यक्रम म्हणजे मराठी हिंदी गीतांची सुरेल संध्या संध्याकाळ असा हा कार्यक्रम आणि फराळाचा कार्यक्रम आयोजन केला. खरं तर तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल की अजयला मी लहानपणापासून बघतो. म्हणजे तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे आम्ही दोघं कॉलेजला होतो त्यावेळेसपासून मी अजयला बघतो. सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या माणसाच्या रक्तामध्ये म्हणजे ते समाजकारण असलं पाहिजे. मी अजयला बघितलं संघटन, कारण त्या काळामध्ये तो कॉलेजचा युवा होता. मी गेले वीस वर्षापासून राजकारणामध्ये काम करतो आणि माझी नेहमी इच्छा असते की नवीन नवीन पोरं या ठिकाणी राजकारणामध्ये आली पाहिजे. आणि खरं तर मी स्वतः पहिला एक साधा कार्यकर्ता होतो. हळूहळू मंडळातनं, किशोर मित्र मंडळातनं मी पुढे आलो आणि राजकारणामध्ये आलो. तसाच आज अजय बल्लाळचाही प्रवास या ठिकाणी आपल्या सर्वांच्या म्हणजे आपल्या भागामध्ये काम करतात. अजय सारखा एक इनोव्हेटिव्ह इनोव्हेटिव्ह म्हणजे त्याची एक खासियत सांगायची, कधी वर्गणी मागत नाही. मला जेवढी माहिती आहे, मी राजकारणामध्ये काम करताना सतराशे मंडळ या ठिकाणी हँडल करायचो, पण एकमेव मंडळ होतं की तिथं मान सन्मान जास्त होता आणि खिशाला बिलकुल झळ नव्हती, असा अजय बल्लाळ. आणि आज आपल्याला राजकीय क्षेत्रामध्ये पदार्पण करताना पाहतोय आपण, जो माणूस समाजकार्य करतो, जो माणूस निस्वार्थीपणे लोकांची सेवा करतो, त्याला वरचा बघत असतो, तो संधी देत असतो.
प्रभागात अजयदादा बल्लाळ यांच्यासारखे ऊर्जावान आणि कार्यशील युवक सतत समाजकार्य, सांस्कृतिक आणि जनसंपर्क उपक्रमांद्वारे चांगले काम करत असल्याचे सर्वांनी गौरवले.
स्वाभिमान मित्र मंडळाच्या वतीने आज या ठिकाणी कार्यक्रम जो संध्याचा स्वर संध्याचा कार्यक्रम जो आयोजित केला आहे त्यासाठी आवर्जून आपण सगळेजण उपस्थित राहिलात. सर्वप्रथम आपले सगळ्यांचे खूप मनापासून आभार. आपल्या सगळ्यांना खूप खूप दिवाळीच्या शुभेच्छा.
कुठलाही कार्यक्रम असू दे, अजय भाऊंचा मला फोन येतो, मला टाळताच येत नाही, यावंच लागतं. का ती ओढ आहे. कार्यकर्ता कसा काम करत असतो, त्याच्या पाठीमागे किती यंत्रणा लागती, किती त्रास असतो, किती प्रयत्न करावे लागतात. आज लोक गोळा करणं अतिशय अवघड काम झालेलं आहे आणि त्याच्यात या ठिकाणी एवढी जास्ती लोक आलेले आहेत.
माननीय अजय बल्लाळ यांनी स्वाभिमान मित्र मंडळाच्या मार्गातून या लोकांसाठी काय करता येईल का करमणुकीचे कार्यक्रम? गेली अनेक वर्ष ते यासाठी झटत आहेत. त्यांना कशाची अपेक्षा नाहीये. त्यांना फक्त तुमच्या चेहऱ्यावरचे हास्य बघायचे आहे, त्यांना तुमच्या घरातलं समाधान पाहायचं आहे, तुमच्या मुलांचं भविष्य बघायचं आहे.
उपस्थित नागरिकांनीही अजयदादा बल्लाळ यांचे मनापासून आभार मानत त्यांच्या उपक्रमांचे कौतुक केले.
दिवाळी संपत आली तरी पण असं वाटलं की आत्ता कुठं दिवाळी सुरू झाली आहे असा भास झाला. एवढा सुंदर कार्यक्रम झाला आणि बायकांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी भरपूर नाचायला मिळालं. बायका खूप आनंदाने घरी चाललेल्या आहेत. दिवाळीचा सगळा शीण आमचा निघून गेलेला आहे आणि अशा कार्यक्रमांची आम्ही नेहमीच वाट बघू आणि अजय सरांना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि येरा येणारा काळ त्यांच्यासाठी खूप उज्ज्वल असा असेल अशी मी आशा बाळगते.
स्वरसंध्या हा कार्यक्रम घेतला तर आम्हाला खूप चांगलं वाटलं आणि आम्हालाही हा एन्जॉय करण्यास मिळालं आहे ह्या कार्यक्रमामुळे. तर मला इतकं खूप चांगलं वाटलं. गेली वीस वर्षापासून मी इथं राहते, पण हा अनुभव मला त्यांच्याकडून मिळाला आणि असं वाटलं की आपल्या एरियामध्ये, आपल्या हाऊसिंग बोर्डमध्ये असे व्यक्ती पण आहे ज्यांच्यामुळे आपल्याला भीती नाही काही झालं उद्या तरी तरी त्यांच्या येणाऱ्या पुढच्या वाटचालीत खूप खूप शुभेच्छा.
हा कार्यक्रम खूप छान झाला आणि अजयदादांना माझा पूर्ण आशीर्वाद आहे की ते बरोबर निवडून येतील आणि असंच कार्यक्रम त्यांनी सारखं ठेवत जावं ही आमची अपेक्षा.
अजयदादांनी जो कार्यक्रम ठेवला होता ठेवला होता तो अत्यंत उत्कृष्ट आणि उत्तम होता. असाच दरवर्षी कार्यक्रमाची मेजवानी आम्हाला पाहायला मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि अजयदादांना शुभेच्छा देतो. सर्वांना शुभ दीपावली.
आम्हाला जे लुंबिनी शाखेसाठी अजयदादांनी जे सहकार्य केलं आणि आम्हाला हास्याचे व- प्रयोग दाखवण्याची जी संधी दिली त्यासाठी अजयदादांचे आम्ही खूप आभारी आहोत. अजयदादांनी आम्हाला असाच नेहमी पाठिंबा द्यावा आणि आमच्या हास्य क्लबला जास्तीत जास्त श व्यासपीठ उपलब्ध करून घ्यावे अशी मी त्यांना प्रार्थना आणि विनंती करत आहे. आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी आहोत.
अजयदादा बल्लाळ यांनी आम्हाला आमच्या कार्यक्रमासाठी व्यासपीठ उपलब्ध केलं, त्याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद. आणि अतिशय चांगल्या प्रकारे कार्यक्रम झाला. सगळ्यांनी उत्साहवर्धक, अतिशय एनर्जेटिक सगळ्यांनी डान्स, मौज मस्ती केली आणि असंच कार्यक्रम घेत राहिलं पाहिजे आणि असेच कार्यकर्ते <clears throat> तयार व्हायला पाहिजेत. त्यांचं समाजकार्य देखील भरपूर चांगलं आहेच, तेच अजून याच्यातनं ते समाज चांगलं समाजकार्य अजून करतील अशी त्यांना मी खूप खूप त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचा भावी त्यांचं जे वाटचाल आहे त्याचा त्यांना उज्ज्वल यश मिळो अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि अशा प्रकारे त्यांनी असंच त्यांचं काम चालू ठेवावं यासाठी मी त्यांना खूप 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 शुभेच्छा देतो.
This is Malvika Ojha, Professor Malvika Ojha.
Uh, talking about Ajay sir, it's a pleasure that I'm talking about Ajay sir. He's been a person, uh, a person of words, very warm, very composed, and always giving. He has uh, carried forward the legacy of social work since a long time. It's been thirty years as in, that he is into social work. And now that he is entering into the political realms, I feel that he's going to do wonders in it, and I wish him all the very best. Today's evening was graced uh, by so many people uh, b- because he had invited and he had kept a musical evening. He believes in the motto of for the people, by the people, of the people. He is a Democrat and uh, he always wishes the best for the people. And I think such leaders are needed. The one of the most empathetic leader I have ever seen. And I wish him all the very best and grand success for his future.
सबसे पहले धन्यवाद देना चाहूँगी स्वाभिमान मित्र मंडल के अध्यक्ष अजय दादा बल्लाल को. उन्होंने जनसाधारण के लिए इतना अच्छा कार्यक्रम रखा है, समाज के लिए इतनी अच्छी प्रस्तुति रखी, इतने अच्छे छोटे मोटे कार्यक्रम वो करते रहते हैं. दिवाली के बाद भी हमें दिवाली जैसा फील दिया, इतना अच्छा रंगारंग कार्यक्रम किया उन्होंने. तो मैं उनका तहे दिल से धन्यवाद देना चाहूँगी कि समाज के सब लोग यहाँ पर आए, उन्होंने अपनी प्रस्तुतियाँ दी, सबने अपना टैलेंट दिखाया, जिसमें जो था किसी ने गायन के लिए, किसी ने नृत्य के लिए, सबने अपनी प्रस्तुतियाँ दी. उनका ऐसा कार्य मुझे लगता है समाज की समाज में ऐसा कार्य करने के लिए और ऐसे लोगों की ज़रूरत है जो समाज के लोगों को साथ में लेके चल सके, जिससे सामाजिक एकता भी बनी रहे.
I have really like liked the program that uh, Ajay uncle has, uh, you know, organized for the people around. The uh, these social works that are done for the people is uh, really helpful for the um people who around who try to get uh, learn from it, educate themselves. I really like these type of people who try to improve the environment and uh, help us uh, to achieve many other things. People learn from these programs.
आपल्या अजयदादा बल्लाळ यांनी आजचा जो कार्यक्रम तिथं आयोजित केला होता स्वरसंध्या, हा कार्यक्रम आज आपल्या म्हाडा कॉलनीमध्ये फार उत्कृष्ट आणि चांगल्या प्रकारे झालेला आहे. अजयदादा बल्लाळ यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडंसं आहे. त्यांच्या पुढच्या वाटचालीला, त्यांच्या ज्या वाटचालीला आपण आपल्या सर्व आप सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि आपले धन्यवाद समजतो. त्यांनी आम्हा सर्व लोकांना इथं ज्येष्ठ नागरिकांना सर्व म्हाडातल्या कॉलनीतला बोलवलेलं आहे, आमचा गौरव केलेला आहे. हा त्यांचा फार मोठा अभिमानाचा गोष्ट आहे. त्यांच्या पुढील वाटचालीस आमच्या सर्व आमच्या म्हाडा कॉलनीतर्फे त्यांना आमच्या शुभेच्छा.
संस्थेचे अध्यक्ष अजयदादा बल्लाळ यांनी सर्व उपस्थितांचे मनःपूर्वक आभार मानले.
पण सगळ्या कलाकारांचं, सगळ्या विशेषतः डान्सरचं, आमच्या शेट्टी काकूंचं विशेष अभिनंदन की त्यांनी खूप असं छान नृत्य आपल्याला दाखवलं आणि सर्व रहिवाशांचं, सर्व नागरिकांचं आम्ही मनापासून आभार मानतो.